आज कोल्हापूर दौऱ्यावर आहे.
बर.
एक दोन ठिकाणी त्यांच्या सभा झालेल्या आहेत.
ओके.
अ, त्यांच्या अ, म्हणण्यानुसार ते म्हणतात की समर्थ स- रामदास स्वामी जे आहेत यांनी महाराष्ट्रातले तरुण एकत्र केले आणि त्या तरुणांमार्फत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये मदत केली होती.
हां. हां.
काय काय वाटतं तुम्हाला?
नाही, म- मला कल्पना नाही हे असे बोललेत का, पण तुम्ही सांगताय म्हणून अ, माझ्यासमोर अ, हा विषय यायला लागलाय. संत रामदास त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मोठे असतील किंबहुना आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि संत रामदासना तुम्ही जर जोडलं, किंबहुना अनेकदा कोणती त्यांना गुरु म्हणते, तसं होऊ शकत नाही, कदापि होणार नाही. शिवाजी महाराजांना एकच आदर्श किंवा शिम- शिवाजी महाराज एकच गुरु, ते आहेत जिजाऊ मासाहेब. आणि म्हणून अ, त्यांचं महत्त्व असेल तर त्या ठिकाणी असावं. त्यांच्या महत्त्वाला आम्ही काही चॅलेंज करत नाही, पण शिवाजी महाराजांना जोडायचं हे बरोबर नाही आणि अ, न पटणार आहे ते.
सध्या विधानसभेची हे हे चालू झालेली आहे. कशा पद्धतीने प्रचार चालू आहे? आपल्या उमेदवारांची काय सध्या?
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं विदर्भातले प्रामुख्याने सुद्धा धरून एक एकशे सतरा जागा लढवत आहे, एकशे एकवीस जागा लढवत. त्यामध्ये अ, स्वराज्याच्या एक एकोणचाळीस का चाळीस जागा आहेत. पण स- स्वराज्य पक्षाचं एक यावेळी मी नेहमी बोलल्याप्रमाणे ही लढाई प्रस्थापितांच्या विरोधात ह्या विस्थापितांची विस्थापितांची आणि या पस ह्या चाळीस उमेदवारांमध्ये एकही उमेदवार हा प्रस्थापित आम्ही घेतलेला नाही, मुद्दाम घेतलेला नाही. अनेक लोकांना त्याचं लोक खिल्ली उडवतील, म्हणा हे राजकारण असं चालत नाही, पण हो, राजकारणात सुद्धा एक वेगळंपण निश्चितपणाने स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आणायचं आहे. आणि म्हणून आम्ही पूर्णपणे विस्थापित विरुद्ध प्रस्थापित ही निवडणूक अ, लढवत आहे. त्रास होईल आम्हाला, पण पूर्ण विश्वास आहे जनता निश्चित हे जे अ, राजकारण जे चालू आहे या पंच्याहत्तर वर्षात इतकं गड- गढूळ राजकारण हे केव्हाच झालेलं नाही जे आत्ता तुम्हाला पाहायला मिळते. आणि राज जनता निश्चित आम्हाला कौल देईल की चांगले लोकसुद्धा जर राजकारणात येत असतील आणि सुसंस्कृत महाराष्ट्र घडत असतील तर जनता आमच्या पाठीशी राहील. आणि त्या निमित्ताने अ, आज अ, आपलं हातकणंगलेला आज प्रचार सभा आहे, ते करून अ, रात्रीच नाशिकला उद्या अनेक दौरे सुरू होतील.
खरं तर महाविकास आघाडीचे नेते लाडक्या बहिणीवरून ही योजना बंद करणार असे दावे करत होते. मात्र वचननामा जाहीर झाल्यानंतर ती त्याच लाडक्या बहिणीला आम्ही तीन हजार देऊ असं वचन दिले होते.
नाही, हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे. पहिल्यांदा महायुतीने पंधराशे दिलं लाडक्या बहिणी योजना, आता ते म्हणतात आम्ही तीन हजार देऊ. म्हणजे तुम्ही फोकसच नाही ना. विजन बॉन्ड प्रोग्राम हा कुठेही पाहायला मिळत नाही. तुम्ही दोन हजार चोवीसला दोन हजार एकोणतीसला काय देणार, दोन हजार चौतीसला काय देणार, ह्याच्यावर कोण बोलत नाही. काय बोलायला लागलेत, या दोन महिन्यात काय देणार, मग ह्यांनी काहीतरी दिलं मग आम्ही काहीतरी वेगळं देतोय. ह्याला हा विजन बॉन्ड प्रोग्राम म्हणत आणि हेच दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. हे महाराष्ट्र आहे, दुसऱ्या राज्याला दिशा देणारं हे महाराष्ट्र आहे. पण दुर्दैवाने दुर्दैवाने बाकीचे राज्य, मग आजूबाजूचे राज्य असतील, गुजरात असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हे आपल्यापेक्षाही सगळ्या बाबतीत सगळ्या क्षेत्रात हे पुढे चाललेले आहे.
खरं तर योगी आदित्यनाथ या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आहेत. या सगळ्या प्रचार सभांमध्ये बटेंगे तो कटेंगे हा एक त्यांचा नारा दिसतोय. कुठेतरी जातीवर आधारित हे सगळं चाललेलं दिसतंय.
हे दु हे नाही नाही हे दुर हे दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. म्हणजे आपण विचारावर आपली लढाई पाहिले, हे जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण लढाई करायला पाहिजे, आपण विकासावर बोलायला पाहिजे. तुम्ही काय करणार आहे महाराष्ट्राला? हा महाराष्ट्र कश हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कशा पद्धतीने आपण घेऊन जाऊ शकतो? एका धर्माच्या आणि दुसऱ्या धर्माच्या बद्दल बोलणं आणि दुसऱ्या जाती जातीच्या बोलणं हा हा महाराष्ट्र नाही आहे. हे दुर्दैवाने हे नुसतं राजकारण इलेक्शन आल्या की हे सगळे मुद्दे बाहेर येतात.
खरं तर आपण या विषयावर बोललेलो आहे, पण मी युवराज म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो तर राज्यातलं एक सक्षम नेतृत्व म्हणून हा प्रश्न आहे. कोल्हापुरामध्ये जे काँग्रेसची नाचक्की झालेली आहे कोल्हापूर उत्तरवरून, एकूणच राज्यामध्ये आणि कोल्हापूर उत्तर संदर्भात तुम्हाला काय वाटतं किंवा कोल्हापूर जिल्ह्यासंदर्भात काँग्रेसच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, छत्रपती शाहू महाराजांनी, ते काँग्रेसचे खासदार आहेत, लोकसभेचे कोल्हापूरचे खासदार आहेत आणि त्यांनी सविस्तर पद्धतीने आपली भूमिका मांडलेली आहे. आणि एकदा त्यांनी ती भूमिका मांडली की त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. त्यांचे जे काही जे बोलले असतील ते आम्हाला सर्वांना ते लागू आहे.
जरांगे पाटलांची भूमिका कुणाला राज्यात मारक ठरेल असं वाटतं?
नाही, ते भूमिका आता अजून त्यांची भूमिका <clears throat> मागच्या परवा तर त्यांनी सांगितलं आम्ही कुठले इलेक्शन लढवणार नाहीत.
कारण तटस्थ भूमिका घेतलेली.
पुढची भूमिका काय मला माहीत नाही, पण आता ते म्हणजे अपेक्षांना सुद्धा <clears throat> अपक्षांना सुद्धा जे अपक्ष उभारलेले आहेत त्यांना मी मदत करणार नाही किंवा हां असं ती भूमिका गेल्यामुळे सगळे अनेक लोक नाराज झालेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की आम्ही आमची लढाई आणि त्यांची लढाई एकसारखीच होती, ती म्हणजे विस्थापितांना ताकद देणं. तर विस्थापितांना ताकद जर द्यायची असेल तर तुम्ही स्वराज्याला सहकार्य करावं अशी माझी विनंती राहील त्यांना.
जशी त्यांनी मुस्लिम धर्मगुरूंची सगळी बैठक बोलली, तशी हिंदू धर्मगुरूंची बैठक बोलली नाही, त्यामुळे त्यांच्यावर आरोप होत आहे.
आता ठीक आहे, त्यांचं ते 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 उत्तर देतील ना त्याच्यावर, मला माहीत नाही आहे. पण त्यांचं एक वेगळं एक ना म्हणजे सोशल फॅब्रिक तयार करायचं होतं की वेगळ्या वेगळ्या समाजातल्या लोकांना, धर्मगुरूंना एकत्र आणायचं आणि सगळा समाज एकत्र राहू शकतोय, महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याच्या दृष्टीने. म्हणजे जमलं नाही किंवा काही ते अडचणी आल्या म्हणून त्यांना ते होत नाही. पण केव्हा तरी राजकारणाचे इक्वेशन्स आणि सामाजिक इक्वेशन्स हे फरक असतो असो, पण आमचं स्वराज्य पक्ष टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे येतोय. तुम्ही हा प्रश्न विचारला नाही, आत्ता का आलं नाही कोल्हापुरात, तर ते दोन ते त्याचा <clears throat> त्याची म्हणजे काय बांधणी चांगली व्हायला पाहिजे आणि बांधणी चांगली व्हायचं तर स्वराज्य स्थानिक संस्थेच्या माध्यमातून व्हावं लागते आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या नंतर हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आणि दोन हजार एकोणतीस कोल्हापूरमध्ये आमची उडी ही निश्चित असणार.
आत्ताच्या आत्ताच्या निवडणुकीत
लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर काल हल्ला झाला.
हां,
आत्ताच्या निवडणुकीत स्वराज्य आणि परिवर्तन महाशक्तीचा पाठिंबा कोल्हापूर उत्तरमध्ये कोणाला असेल?
परिवर्तन महाशक्ती म्हणून तिथं तिथं कोणाला सपोर्ट करायचा काही विशेष उद्भवत नाही. एकच अपवाद आहे की मला वाटते राजू शेट्टींनी शाहूवाडीत आपलं सत्यजित पाटलांना हे केलं, पण त्यांची ते स्थानिक इक्वेशन्स आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सपोर्ट केलेलं दिसत.
लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर काल हल्ला झाला. खरं तर त्यांनी काल.
नाही, को को हल्ला होऊच नाही, दुर्दैव आहे. कोणी असून दे, म्हणजे लक्ष्मण हाकेच असं नाही, कोणा कोणी व्यक्ती असेल तर कायदा हातात घेऊन आपण आपल्या कुठल्याही भागाचं किंवा आपल्या विचाराचं माध्यमातून पुढे जाऊ शकत नाही आणि ही आपली संस्कृती नाही आहे. Thank you.